आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयात योगासनाची विविध प्रात्यक्षिके. जागतिक योग दिन विविध उपक्रमांनी साजरा, शिक्षकांनीही साधला योगासनांचा योग. वहागाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात जागतिक योग दिनाचे औचित्य साधत तब्बल साडेपाचशे विद्यार्थ्यांनी विविध योगासने, प्राणायाम आदींची प्रात्यक्षिके करत जागतिक योग दिन विविध उपक्रमांनी साजरा केला. प्रारंभी योगाशी निगडीत असणारी प्रार्थना घेण्यात आली. त्यानंतर विद्यालयाचे क्रीडा शिक्षक संदीप पवार यांनी विद्यार्थ्यांना योग दिनाचे व योगासनाचे महत्त्व सांगत त्यांच्याकडून विविध योगासने, प्राणायाम यांची प्रात्यक्षिके करून घेतली. यामध्ये बसून करावयाची योगासने तसेच उभे राहून करावयाची योगासने, सूर्यनमस्कार, प्राणायाम आदींचा समावेश होता. योग दिनाला झालेल्या या प्रात्यक्षिकांना विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. याबरोबरच शिक्षकांनीही योग दिनाचे औचित्य साधत योगासनाचा योग साधला. योग दिनाचे औचित्य साधून विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भैरवनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, निवास माने यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.